नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे गव्हाची खीर कशी बनवायची ते. आज आहे रंगपंचमी. रंगपंचमीनिमित्त ही खीर बनवली जाते. प्रत्येक घरामध्ये इथे खीर बनवली जाते. त्याचप्रमाणे आज आपण पारंपरिक पद्धतीने बघणार आहे गव्हाची खीर कशी बनवायची. सर्वप्रथम तुम्हाला रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक रंग तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट घेऊन येऊ दे. चला तर मग इथे पाहू शकताय मी एक वाटी, मोठी एक वाटी खपली गहू घेतलेले आहेत. हे गहू दिसायला असे थोडेसे असे लांबडे असतात आणि पूर्ण असे लालसर असतात हे गहू. आता याला आपण ह्या गव्हाला थोडंसं असं पाणी लावून घेणार आहे. म्हणजे आपण जेव्हा मिक्सरमध्ये हे पिसू तेव्हा ह्याची सालाशी बाजूला होतील ह्या गव्हाची. याला आता आपल्याकडे उखळ वगैरे नाही आहे. इथे पाहू शकताय मी मिक्सरचं थोडंसं भांडं घेतलेलं आहे, कारण की उखळ नसल्यामुळे मी मिक्सरमध्येच ह्याला असं थोडं थोडं असं फिरवून घेणार आहे. हे जी म्हणजे आपल्याला थोडीशी अशी गव्हावरती साला असतात तो चोथा काढायचा आहे आपल्याला, त्यामुळे मी इथं थांबून थांबून मिक्सर असा फिरवून घेत आहे. अशा प्रकारे खीर केली की आपली पटकन शिजते आणि जी सालंसुद्धा वेगळी होतात. आता तुम्हाला दाखवेन मी, हे पाहू शकताय आपले गहू तसेच आहेत, फक्त इथं थोडेसे आरत बोबडे असे झालेले आहेत. आता पाहू शकताय इथं साले निघालेले आहेत गव्हाच्या. आता हे आपण अशा प्रकारे सगळे गहू असे फिरवून घ्यायचे आहेत. तुम्हाला अनेकदा दाखवणार आहे मी इथं कशा प्रकारे आपल्याला गहू असे फिरवून घ्यायचे आहेत. उकळ नसले की उकळमध्ये खूप छान होतात, व्यवस्थित असे सडले जातात. तसे मिक्सरला पण छान होतात, फक्त थोडीशी काळजी घेतली की व्यवस्थित होतं खीर. इथे आता आपले सगळे गहू मी असेच मिक्सरला फिरवून घेणार आहे थोडे थोडे असे. मिक्सर फिरवताना तर बिलकुल असा थांबून थांबून फिरवायचा. हे थोडंसं आपण वाळवून घेणार आहे, वाळवल्यानंतर दाखवते. वाळवून म्हणजे सावलीखालीच हे मी वाळवलेले आहेत. हे जी साल आता आपोआप अशी बाजूला होतात असे चोळली की हे छान असे पाकडून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे सगळे गहू असे मी चोळून सुपामध्ये पाकडून घेणार आहे, म्हणजे सालं एकीकडं बाजूला होतील आणि गहू आपले बाजूला होतील. आणि सुपामध्ये पाकडल्यामुळे काय होतं, याचा चोथा व्यवस्थित असा पुढे जातो. आता मी पाकडून घेतलेला आहे, बघू शकताय, तुम्हाला दाखवते. हे मी सुपामध्येच पाकडून घेतलेलं आहे, एका साईडला केलेलं आहे. आता हे 2 ते 3 वेळा आपल्याला गहू स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मी या स्टीलच्या पाटीमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान असं कडक उकळून घ्यायचं आहे. आता हे 2 ते 3 वेळा मी गहू धुवून घेतलेले आहेत, त्याची जवळजवळ सगळी अशी सालं निघून गेलेली आहेत. आता हे तिसऱ्यांदा मी दाखवत आहे तुम्हाला. हे सुद्धा पाणी मी काढून घेणार आहे. आता पाणी इकडं आपलं छान असं गरम झालेलं आहे, कडक केलेलं आहे पाणी हे. ह्यामध्ये आता आपण 2 ते 3 तास असे गहू ठेवणार आहे. म्हणजे गहू थोडेसे असे भिजले की आपले छान अशी खीर होईल. ह्याला आता 2 ते 3 तास आपण बाजूला ठेवून देऊयात.
हे बघू शकताय आपले गहू पूर्ण असे भिजलेले आहेत, तरीसुद्धा आपण इथे पाणी घेऊन काढून दाखवते तुम्हाला मी किती छानरित्या आपले गहू भिजलेले आहेत. गहू भिजल्यामुळे आपली एकदम अशी खीर अशी मेणासारखी बारीक अशी शिजते छान. त्यामुळे मी इथं गहू नेहमीच खीर करताना अशा प्रकारे करून घेते. आता हे आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आता गावाकडे पातेलामध्ये चुलीवर शिजवतात, पण इकडे मी कुकरमध्ये शिजवलेले आहे. आपला टाईमही वाचतो आणि खीरसुद्धा पटकन होते अशा प्रकारे केली की. इथे मी खिरीच्या म्हणजे गव्हाच्या दुप्पट पाणी घेतलेलं आहे. जवळजवळ 2 बोटे आपण जसा भात लावतो लहान कुकरमध्ये तशीच आपल्याला ही खीर लावून घ्यायची आहे. आता खीर शिजताना सुद्धा आपल्याला इथं एकदम स्लो गॅसवर शिजवून घ्यायचे आहे. गॅस एकदम बारीक करून घ्यायचा, ही काळजी घ्यायची, म्हणजे तुमची खीर व्यवस्थितरित्या एकदम छान अशी शिजेल. तोपर्यंत मी इकडे सगळं साहित्य खिरीला लागणारं घेतलेलं आहे. बदामही मी भिजत घातले होते, त्याची सालं काढून घेतलेले आहेत, चारुळे घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, 2 चमचे खसखस घेतलेले आहे, 1 चमचा मी सुंठ पावडर घेतलेले आहे, 2 ते 3 असे वेलदोडे घालून म्हणजे पूड करून घेतलेले आहे. आणि इथे मी खोबरंसुद्धा घेतलेलं आहे, गूळ आणि साखर घेतलेली आहे. आता गूळ आणि साखर मी इथे थोडं थोडं घेतलेलं आहे, कारण की आपले 300 ग्रॅम जरी गहू असले तर हे जवळजवळ 600 ग्रॅम गहू होतात शिजून. त्यामुळे मी इथं पाव किलो साखर आणि पाव किलो गूळ घेतलेला आहे. गूळ एकदम छान होते आणि तुम्ही एवढ्या समप्रमाणात जर अशी केला तर तुमची खीर 2 दिवस आरामात छान राहते. आणि जितकी खीर अशी म्हणजे थंड थंड होत जाईल किंवा गार होत जाईल तेवढा गोडी एकदम छान येते आणि 2 दिवस आरामात राहते ही खीर. इथे आता आपण मी रवीच्या साहाय्याने खीर अशी घोटून घेत आहे, पाहू शकताय. म्हणजे एकजीव असे आपले गहू असे त्यातले जे शिजलेले आपले गहू आहेत ते एकजीव होतात आणि एखादा जरी राहिला असेल तर तो व्यवस्थितरित्या फुटला जातो. त्यामुळे इथं अशी खीर आपल्याला म्हणजे 5 मिनटं अशी घोटून घ्यायची आहे. घोटून घेतल्यानंतरच आपल्याला इथे जे आपण पदार्थ घेतले होते खिरीमध्ये टाकायला ते असेच टाकायचे आहेत, त्यांनी चव खूप छान येते. आता हे सगळं मी पदार्थ खिरीमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आणि थोडंसं असं रवीच्या साहाय्याने मी हे मिक्स करून घेणार आहे, मगच याला गॅसवरती ठेवणार आहे. आता बघू शकताय जवळजवळ आपली इथं सगळं पदार्थ असे घोटून घेतलेले आहेत खिरीमध्ये रवीच्या साहाय्याने. आता याला छान अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. जसं आपण पुरण करतो त्याच प्रकारे असं पूर्ण असे हलवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकताय खीर आपली अशी एकजीव अशी झालेला आहे गूळ वगैरे. आता छान अशी 5 ते 10 मिनटं असे आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ही अशा प्रकारे केला की खीर खूप आपली छान होते. जशी आपण देवळामध्ये वगैरे मिळते त्या प्रकारे होते ही खीर. नेहमी आमच्याकडे अशा प्रकारे केली जाते. तुम्ही बघू शकता इथे खीर आपली तयार झालेली आहे. खिरीला किती छान असा दाटसरपणा आलेला आहे. खीर आपली अजिबात पातळ वगैरे झालेली नाही. आता तुम्ही म्हणशीला यामध्ये मी दूध का घातलेलं नाही. जेव्हा खाणार आहे तेव्हाच दूध घातलं जातं आमच्यामध्ये, आधी दूध घालून शिजवली जात नाही. नक्की ट्राय करा. तुम्हाला आजच्या खिरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.